नमस्कार, मी Maruti Arewar, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मोहूर्ली मोकासा. भविष्यवेधी शिक्षण प्रक्रियेविषयी माझे मत या कवितेतून मांडत आहे. लेका शिक जो शिक जो, ज्ञानी शिकून बनजो. लेका शिक जो शिक जो, ज्ञानी शिकून बनजो. तुझी अंधारली वाट तिले उजेड दावजो. तुझी अंधारली वाट तिले उजेड दावजो. नवस पान पाहूया, काळासोबत चालूया. नवस पान पाहूया, काळासोबत चालूया. वेचू वाटेतले काटे, जीवनाला फुलवूया. वेचू वाटेतले काटे, जीवनाला फुलवूया. बळवाघाच पिऊन तेज सिंहाच दाखव. बळवाघाच पिऊन तेज सिंहाच दाखव. तुझ्या विचाराले सदा धार ज्ञानाची पाजव. तुझ्या विचाराले सदा धार ज्ञानाची पाजव. वेद भविष्याचा घेऊ नव आव्हान पेलूया. वेध भविष्याचा घेऊ नव आव्हान पेलूया. स्वतः शिकता शिकता सिद्ध स्वतःला करूया. स्वतः शिकता शिकता सिद्ध स्वतःला करूया. नाव जगात नेऊया, स्वस्थ नाहीच बसूया. नाव जगात नेऊया, स्वस्थ नाहीच बसूया. बदलून धारणांना नवा विचार आणूया. बदलून भावनांना नवा विचार आणूया. लेका शिक जो शिक जो, ज्ञानी शिकून बनजो. लेका शिक जो शिक जो, ज्ञानी शिकून बनजो. तुझी अंधारली वाट तिले उजेड दावजो. तुझी अंधारली वाट तिले उजेड दावजो. तिले उजेड दावजो. नमस्कार, धन्यवाद.